नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग अक्कलकोट तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग अंतर्गत अक्कलकोट तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची निवड नुकतीच जाहीर करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष पंडित कांबळे साहेब आणि जिल्हाध्यक्ष धनंजय साठे साहेब या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय विभागाचे विचार आणि पक्षाची ध्येयधोरणे तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प या निमित्ताने घेण्यात आला. या पार्श्वभूमीवर भालचंद्र दिगंबर सिंगीकर यांची अक्कलकोट तालुका उपाध्यक्षपदी, श्रीकांत चंद्रकांत बालकुंदी यांची अक्कलकोट शहर ग्रामीण उत्तर अध्यक्षपदी, हलीमा हुसेन शेख यांची महिला सचिवपदी, भारताबाई हनुमंत रसनभैरे यांची महिला कार्याध्यक्षपदी व फरजाना मुल्ला यांची अक्कलकोट शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीचे पत्र अक्कलकोट तालुका अध्यक्ष आप्पाशा लच्चन यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. या निवडीमुळे अक्कलकोट तालुक्यात पक्ष संघटन अधिक बळकट होण्यास मदत होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.